बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी तालुका पत्रकार संघ आणि विद्याविकास मंडळ इन्सुली यांच्या संयुक्त विद्यमानं मराठी भाषा गौरव दिनानिमित्त पत्रकार तथा नाट्यकर्मी स्वर्गीय प्रवीण मांजरेकर यांना श्रद्धांजली देण्यासाठी सावंतवाडी तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस गुरुवारी इन्सुली नूतन माध्यमिक विद्यालय या ठिकाणी संपन्न झाल्या. या स्पर्धेत मोठ्या गटात चिन्मयी शांताराम असनकर, राणी पार्वती देवी हायस्कूल सावंतवाडी हा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला असून त्याला मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम एक हजार पाचशे, प्रशस्तीपत्रक व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. तर लहान गटात stepping stone global school Kolgaon येथील विद्यार्थिनी मनवा प्रसाद साळगावकर हिने प्रथम क्रमांक पटकावला. तिला रोख रक्कम एक हजार एकशे अकरा, प्रशस्तीपत्रक व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. मोठ्या गटात द्वितीय क्रमांक आर पी डी शाळेची अदिती अवधूत राजाध्यक्ष हिने पटकावला, तर तृतीय क्रमांक आर्या गणपती सावंत, नूतन माध्यमिक विद्यालय इन्सुली हिने पटकावला. त्यांना अनुक्रमे रोख रक्कम एक हजार एक, सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक व रोख रक्कम सातशे सत्याहत्तर, सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलं. लहान गटात द्वितीय क्रमांक भाईसाहेब सावंत विद्यालय माझगाव येथील विद्यार्थिनी गायत्री शशिकांत सावंत हिने पटकावला. तिला रोख रक्कम सातशे सत्याहत्तर, सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक. तर तृतीय क्रमांक प्रणिता गोविंद सावंत, नूतन माध्यमिक विद्यालय इन्सुली या विद्यार्थिनीने पटकावला. तिला रोख रक्कम पाचशे पंचावन्न, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेचं परीक्षण सौ गौरवी पेडणेकर व गुरुनाथ नार्वेकर यांनी केलं.
शकू, ही भाषा टिकवू शकू. त्यानंतर तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण मराठी भाषेला ज्ञानाची आणि व्यवहाराची भाषा बनवली पाहिजे. कारण भाषेला व्यवहाराची आणि ज्ञानाची भाषा बनवल्याशिवाय तिचा त्या भाषेच्या विकास प्रक्रियेला गती मिळत नाही. जगात घडणाऱ्या अनेक घडामोडी असतील, तांत्रिक क्षेत्रात भाषेमध्ये गेल्या पाहिजे आणि अशा अनेक गोष्टी आहेत जे मराठी भाषेमध्ये आपण तातडीने उपलब्ध केल्या पाहिजे. कारण ज्या पद्धतीने व्यवहारात नसलेली गोष्ट जशी हळूहळू खराब होते, तोच नियम भाषेला देखील लागू पडतो. आणि त्यामुळे ही भाषा जर आपल्याला जगवायची असेल, ती तिचा दैनंदिन जीवनामध्ये.
जसे की विज्ञानाची, गोष्टीची, गाण्याची इत्यादी. आणि माझ्यामध्ये वाचण्याची इच्छा निर्माण.
घ्यावी. लोक राहण्यासाठी घर बांधतात, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रा पुस्तकांसाठी राजगृह बंगला बांधला. एवढं पुस्तक प्रेम करणारे दुसरे कोणी असूच शकत नाही. वाचाल तर वाचाल, शिकाल तरच टिकाल. यासाठी उत्तम व दर्जेदार पुस्तक ह्यांना आपले मित्र बनवणे आवश्यक आहे. नाहीतर सामाजिक व परिवर्तक चळवळीमधील वक्ते नेहमी नेहमी म्हणतात, ज्याच्या घरात नाही पुस्तकाचे कपाट, ज्याच्या घरात नाही पुस्तकाचे कपाट, ते घर एक दिवस होणार सपाट.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.